मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रक्रिया एकीकडे सुरू असताना राज्यातील धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिलाय. तसंच या संदर्भात दाखल करण्यात आलेल्या सर्व याचिका न्यायालयानं फेटाळल्या आहेत. त्यामुळे धनगर समाजाला मोठा धक्का बसला असून आता सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा पर्याय धनगर समाजासमोर आहे.
धनगर समाजाला एस टी म्हणजेच अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून धनगर समाजाच्या विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आरक्षणाचा लढा तीव्र केला होता. अनुसूचित जमातीसाठी असलेल्या आरक्षणामध्ये धनगर समाजाचा समावेश करून त्यांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण द्यावं अशी मागणी करणाऱ्या विविध याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. राज्यामध्ये एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला असतानाच धनगर समाजानंही विविध आंदोलनं करून एस टी प्रवर्गातील आरक्षणाची मागणी केली होती. याबाबत मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. मात्र धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण देण्यासाठी आवश्यक गोष्टींची पूर्तता झालेली नाही. तसंच याबाबत धनगर समाजाचा सामाजिक स्तर आणि सद्यस्थितीची पडताळणीही झालेली नाही असं सांगत न्यायमूर्ती गौतम पटेल आणि न्यायमूर्ती कमल काथा यांनी धनगर आरक्षणासंदर्भातील सर्व याचिका फेटाळून लावल्या आहेत. त्यामुळं गेल्या काही दिवसांपासून एस टी प्रवर्गातील आरक्षणासाठी आग्रही असलेल्या राज्यातील धनगर समाजाला मोठा धक्का बसलाय. आता आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणं हाच पर्याय धनगर समाजासमोर उरलाय.